पुण्यामध्ये जो अपघात झाला त्या संदर्भात पुणे युवक काँग्रेसनं आता राज्यस्तरीय निबंध स्पर्धा भरवली आहे. 11,111 रुपयाचं पहिलं बक्षीस सुद्धा ठेवलं गेलंय. अपघातस्थळी बॉलर पब समोर कल्याणी नगरमध्ये या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय आणि मुख्य म्हणजे रवींद्र धंगेकर यांच्या हस्ते या स्पर्धेची सुरुवात होणार आहे असं देखील कळतंय. पुणे बिल्डर पुत्र पोर्शे दुहेरी बळी प्रकरणामध्ये जो अल्पवयीन आरोपी आहे त्याला कोर्टानं याबाबत निबंध लिहिण्याची शिक्षा दिली होती आणि त्यावरून आता काँग्रेस प्रचंड आक्रमक झालेली आहे. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून अपडेट्स घेऊया. ज्ञानेश्वर, काय नेमकं आज कल्याणी नगरच्या या परिसरात पाहायला मिळणार आहे? काँग्रेसकडून नेमकं काय आज केलं जाणार आहे?
रिद्धी, पुण्यात अपघात झाला या घटनेला आज 8 दिवस पूर्ण होत आहेत आणि या घटनेच्या निषेधार्थ उपरोधिक आंदोलन या ठिकाणी केलं जात आहे.
हम्म.
काँग्रेसकडून हे आंदोलन निबंध स्पर्धेच्या माध्यमातून निषेध व्यक्त करण्याचा प्रयत्न केला जातोय.
हम्म.
राज्यस्तरीय खुल्या निबंध स्पर्धेचा आयोजन केलेलं आहे पुणे युवक शहर काँग्रेसनं. सकाळी 9 वाजता ही स्पर्धा सुरू होईल. या स्पर्धेमधले जे विषय आहेत ते विषय या अपघाताच्या संबंधित आहेत. ज्यातला पहिला विषय आहे अश्विनी कोष्टा आणि अनिश अवधिया यांचे खरे मारेकरी कोण आहेत, माझी आवडती कार, दारूचे दुष्परिणाम आणि माझा बाप बिल्डर असता तर, अशा पद्धतीचे विषय आहेत जे या अपघाताच्या घटनेशी संबंधित आहेत आणि या अपघाताच्या घटनेकडे लक्ष वेधून घेणार आहेत.
हम्म.
याच घटनेच्या अनुषंगाने जी निबंध स्पर्धा आयोजित केली, या स्पर्धेत वेगवेगळे लोक आज 9 ते 12च्या दरम्यान सहभागी होतील.
हम्म.
जी सगळ्यात महत्त्वाची घटना घडली ही अपघाताची घटना घडल्यानंतर आरोपीला 300 शब्दांचा निबंध लिहिण्यासाठी सांगितलं गेलं आणि याच घटनेवरती वेगवेगळ्या संतापाच्या प्रतिक्रिया आल्याचं आपण पाहिलं आणि म्हणून त्याच घटनेचा धागा धरून आज ही 300 शब्दांच्या शब्दमर्यादेची निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आलेली आहे, ज्याला रवींद्र धंगेकर देखील उपस्थित असणार आहेत.
हम्म. हम्म. जी.
ज्या ठिकाणी हा अपघात झाला कल्याणी नगरमध्ये, त्याच अपघात ठिकाणी ही स्पर्धा 9 वाजता सुरू होणार आहे.
ज्ञानेश्वर, आणि दिवसभरात तिथं काय घडतं याचे अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी घेऊ. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.